गट क्रमांक एक्केचाळीस ते पन्नास यामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली तर सांगतो. आणि खुशखबर की घरणिकीचा राजा आज पळाला बरं का. एक्केचाळच्या पन्नास गटामध्ये कुठे पळाला बघा, परंतु सबंध महाराष्ट्र त्या बैलाची वाट बघत होता, कारण की आज असं वाटत होतं की घरणिकीचा राजाच्या नावावर दुसरा कोणता तरी बैल पळाला असं वाटत होतं. मी पण स्वतः बोललो कमेंट्समध्ये की घरणिकीचा राजा आज आला नाही, परंतु पळाला. ज्या मालकासाठी पळाला त्याला चटणी भाकरीचा बैल असं म्हटलं जातं, असा घरणीकरांचा राजा पळाला. नक्की सुरुवात करतोय आज कोणत्या गटात कोणती बैल पळाली एक्केचाळीस ते पन्नासमध्ये. गट क्रमांक एक्केचाळीसचा निकाल आहे. तास तास क्रमांक माहीत नाही, परंतु वॉन्टेड आणि चरेगावकरांचा स्वामी ही जोडी पळाली. चरेगावचा स्वामी सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय स्पीड आहे त्या बैलाला, आणि तो प्रकाश झोतात कायम असतोच. नक्कीच एक्केचाळीस गटातून ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक बेचाळीसमध्ये सुंदर गाडी पळाली, कैची आणि भैरवची गाडी. अगोदर निकाल दिलेला होता, परंतु तो निकाल कॅन्सल करून कैची आणि भैरव या जोडीला दिलेला आहे. ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक त्रेचाळीसचा निकाल आहे. जायगावकरांचा बैल पळाला सर्जा आणि गजा. नक्कीच सुंदर गाडी पळाली. एक सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. बघूया सेमीसाठी काय कमाल करते ही गाडी. गट क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल आहे. चव्वेचाळमध्ये सुंदर गाडी पळाली, मायणीकरांचा दाजीबा आणि त्याच्यासोबत एक वजीर नावाचा बैल पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली, परंतु जी गाडी ज्यांनी पात्र केली त्यांचं जे नाव जे आहे ते पुकारलेलं नव्हतं बरं का. नक्कीच बघूया काय कमाल करतोय आज दाजीबा आणि वजीर. गट क्रमांक पंचेचाळमध्ये सुंदर गाडी पळाली, शंभू आणि फायरची गाडी, आणि गाडीवरती ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर तरडपकर, तरडपकर नाही दुसरेच कोणते तरी होते. गट क्रमांक शेहेचाळचा निकाल जो आहे तो शरद ड्रायव्हर यांनी गाडी चालवली, परंतु निकाल जो आहे तो बैलांची नावं पुकारलेली नव्हती. तसेच सत्तेचाळीस गटामध्ये पेंडिंग निकाल ठेवण्यात आलेला आहे. गट क्रमांक अठ्ठेचाळमध्ये या बैलाची खरंच या बैलगाडा क्षेत्रात असा एकमेव बैल जी गाडी खरंच कोणाला काय मरत नाही ती गाडी खरंच तो मारतो म्हणजे मारतो, असा हा घरणीकरांचा, ज्याला गरिबाचा बैल म्हटलं जातं, असा सप्तहिंद केसरी राजा. नक्कीच खूप छान वाटतं ह्या राजाला आज मैदानात बघून, कारण की राजा खूप दिवस झालं पेडगावचं मैदान जसं झालंय तसं तो गुलालामध्ये दिसत नाहीये, आणि नक्कीच तो बैल गुलालामध्ये दिसावा असे त्याचे अनेक चाहते आहेत. माझ्या पण यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप चाहते आहेत घरणिकीच्या राजाबद्दल, आणि नक्कीच त्यांना अपडेट देतोय आज. खरंच आज घरणिकीचा राजा आणि गट पास केलाय सुट्टा, आणि त्याच्यासोबत पळाला मोरदी मोरदरीकरांचा तीनशे एक हरण्या. नक्कीच आज राजानं खरंच गुलाल घ्यावा, खूप माझी मनापासून इच्छा आहे. जसं आपण सगळ्यांना टॉपच्या बैलांच्या वरती प्रेम करतो तसंच आपण घरणिकीचा राजावर सुद्धा करतो. नक्कीच तो राजा गुलालामध्ये असला की थोडंसं बरं वाटतं, कारण खूप त्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर मालकाच्या नावासाठी पळतो आणि टॉपच्या गाड्या त्यांना हरवल्यात, उगीच त्याला म्हणत नाहीत जे गाड्या कोणाला मरत नाही तो राजा मारतो, असा हा घरणीकरांचा राजा.
से अठ्ठेचाळीस गटातून सेमी पास गट पास झालेला आहे. तसेच एकोणपन्नास गटामध्ये सुंदर गाडी पळाली बुलेट आणि भारतची. बाला ड्रायव्हर नेवरीकरांनी ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे आणि पन्नासचा निकाल जो आहे तो पेंडिंगवरती आहे. आणि नक्कीच आज टॉपचे बैल आलेले आहेत आणि नक्कीच तुम्हाला मी सगळे निकाल जे आहेत ते सांगितलेले आहेत. फक्त एक्कावन्न ते अठ्ठावन्न हे निकाल राहतील, माझ्याकडून राहतील, त्याच्यामुळे जर समक्ष माफी मागतो. जर तुम्ही तुम्हाला माहीत असतील एक्कावन्न ते अठ्ठावन्न पदे जे निकाल असतील ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि नक्कीच आज आपला वेगाचा शेवट सर्जा घरणीकीकरांचा राजा ही बैलांनी आज शंभर टक्के गुलाल घ्यावा, कारण की सगळ्या महाराष्ट्राचं या बैलांच्यावरती प्रेम आहे. जसं आपण सगळं बकासूर मथुरवरती करतो प्रेम, आणि आपला एक सप्त हिंद केसरी या बैलगाडा क्षेत्रातला देव मोठा भारत, आपला भारतसुद्धा आज गुलालामध्ये राहावा ही सगळे महाराष्ट्राची इच्छा आहे. कारण की भारत एक खूप जुना बैल आहे, जाणता बैल आहे, नक्कीच त्याला खूप अनुभव आहे. नक्कीच आज रायना आणि भारत ही जोडी एक नंबर जरी नाही नाही केला तरी गाडीने एक गुलाल तरी करावा, एवढंच माझी इच्छा आहे. धन्यवाद.